सर्वसामान्यांसाठी मोफत आरोग्य सेवा सुविधा पुरवण्याचं काम राज्य शासनाकडून उत्तम प्रकारे सुरू आहे. त्यामुळे भविष्यात आरोग्य सेवेसाठी रुग्णाला किंवा त्यांच्या नातेवाईकांना खर्च करावा लागणार नाही, असं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. कसबा बावडा इथल्या सेवा रुग्णालयातील मोफत ज्येष्ठ नागरिक आरोग्य तपासणी शिबिरात ते बोलत होते.
मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाअंतर्गत Kolhapur आतील सेवा रुग्णालयात ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते तसंच पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर, अशोकराव माने, माजी खासदार संजय मंडलिक, ललित गांधी यांच्या उपस्थितीत या शिबिराचं उद्घाटन झालं. सेवा रुग्णालयाच्या माध्यमातून भविष्यात M R I, C T scan, cath lab, I P H L lab अशा अत्याधुनिक सुविधा नागरिकांसाठी मोफत उपलब्ध असणार आहेत. त्यामुळं भविष्यात रुग्ण किंवा त्यांच्या नातेवाईकांना आरोग्य सेवेसाठी पैसे मोजावे लागणार नाहीत. शासनानं ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना, महिलांसाठी लाडकी बहीण योजना यातून व्यापक जनहिताचं काम केलंय. राज्यातील एक कोटी महिलांची कर्करोग तपासणी झाल्याचं खासदार डॉक्टर शिंदे यांनी सांगितलं. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानातून जिल्ह्यातील विविध विकासात्मक कामाला बळ मिळतंय, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. दरम्यान यावेळी ज्येष्ठ नागरिकांना मोफत चष्मे आणि श्रवण यंत्रांचं वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, आरोग्य सेवा उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांच्यासह वैद्यकीय अधिकारी आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.